जगातील सर्वात सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारी सूर्याच्या किरणाप्रमाणे अशीच पळसाच्या झाडाची फुले सुंदर आणि मनमोहक आहेत. आपलं मन जिंकून घेणारीच आहेत ती पळसाची फुले. एवढ्या रखरखत्या किरवणात आपलं अस्तित्व पणाला लावून नवरीसारखी नटलेली दिसतात. कोमल मऊ अशीच ही सुंदर, स्पर्श केला तर मऊ मऊ अशी ही फुले आहेत. पाहण्यास सुद्धा किती सुंदर दिसतात. मावळतीचा सूर्य जसा सोनेरी किरण आणि केशरी रंगापणे रंगात रंगलेला आहे, त्याचप्रमाणे मखमलासारखी मऊ अशीच कोमल ही पळसाची फुले आहेत. ज्याप्रमाणे संपूर्ण वसुंधरा ही शालूसारखी हिरवीगार नटलेली दिसते, त्याचप्रमाणे उन्हाळ्यात सुद्धा निसर्ग आपल्याला काहीतरी देऊन जातो. त्याचप्रमाणे आपलं लक्ष केंद्रित करणारी ही पळसाची फुले. सगळीकडे काळी काळी जमीन दिसते आणि तेवढ्यात उभा टाकलेला हा पळस, त्याची सुंदर बहरलेली आणि खाली पडलेली ही फुलं किती मनमोहक आणि मन जिंकून घेणारी दिसतात. एरवी कधीच लक्षात येणारा हा पळस फेब्रुवारी व मार्च महिन्यात ह्या फुलामुळे लक्षात येतो. लहानपणी रंगपंचमी खेळते वेळेस पळसाच्या फुलांचा रंग हा प्रत्येकाच्या घरी असायचा. त्यांची फुले पाण्यात भिजवून त्याचा रंग टाकायचे. आता सगळे रंग हे खरेदी करून विकत घेऊन लावतात. केमिकलचे आहेत हे रंग. असू दे. लहानपणी आम्ही पळसाच्या पत्तरवाळीत जेवण करायचो, पण आता हे त्याची जागा प्लास्टिकच्या पत्तरवाळ्यांनी घेतलेली आहे. आताच्या पिढीला पळसाचे झाड काय आहे हे माहीत नसेल कदाचित, आणि त्यांना माहिती बी करून घ्यायची काही गरज पण नाही. सगळे फोन फोनच करत आहेत. त्यामुळे कुठलं झाड कशाचं हे कशासाठी ते विचारतील. मराठीत म्हण आहे, पळसाच्या झाडाला कुठे पण जावा तीनच पाने. पळसाच्या झाडांनी अनेक जणांना ग्रामीण भागात रोजगार मिळवून दिला होता, पण त्याची जागा सध्या प्लास्टिकच्या पत्तरवाळी आणि धुरणांनी घेतली आहे. पळस वृक्षाचा उपयोग नुसता सौंदर्य देण्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याचे विविध औषधी उपयुक्त गुणधर्म मानवाच्या जीवनासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. पळसाचे फूल उन्हाळ्यात शरीराला उष्णतेपासून संरक्षण देण्यासाठी उत्कृष्ट आहे. पळसाच्या फुलांचा चहासुद्धा केला जातो, तो कोकणात. पळस फुलांचे सरबत शरीराला थंडावा देते. पळसाच्या झाडातून मिळणारी राळ बंगाल किनो म्हणून ओळखली जाते. निसर्गात निसर्ग हा तिन्ही ऋतूत आपणाला जीवनाचा अर्थ काय आहे समजून सांगतो. प्रवास करते वेळेस ही पळसाची एवढ्या उन्हात फक्त आणि.